नमस्कार मी सुबोध भावे टी आय सी सी मिनलखोत यांच्या माध्यमातून अतुल परचुरे बालकला करंडक अशी स्पर्धा सुरू होते पुण्यामध्ये एक डिसेंबरला त्याचं उद्घाटन होतोय आणि त्याच्यानंतर पुढचे पाच सहा दिवस ही स्पर्धा चालणार आहे सगळ्या बालकलाकारांसाठी ही अत्यंत आनंदाची आणि खुशीची बाब आहे की मराठीतला एका अत्यंत गुणी प्रतिभावान आणि मोठ्या अभिनेत्याच्या नावाने ही बालकलाकारांसाठी स्पर्धा सुरू होते अतुल माझे अनेक वर्षांपासूनचे मित्र होते मला सिनियर होते पण तरी सुद्धा त्यांनी मैत्रीचं नातं जपलं आणि त्या लोकांच्या कायमस्वरूपी स्मरणात राहिले तर याच आमच्या मित्राच्या नावाने ही बालकला करंटक स्पर्धा सुरू होते लहान मुलांमधल्या विविध गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा सुरू होते याच्यामध्ये अर्थातच नाटक असणार आहे कथाकथन असणार आहे एकपात्री असणार आहे आणि त्याचबरोबर ज्युनियर रेडिओ जॉकी ही सुद्धा स्पर्धा असणार आहे आवर्जून या स्पर्धेत भाग घ्या कारण कुठलीही कला ही माणूस म्हणून आपलं सर्वांगीण विकस विकास करत असते आणि आपल्याला पुढे नेण्यासाठी मदत करत असते मग तुम्ही पुढे कलेच्या क्षेत्रात काम करा किंवा करू नका पण कला तुम्हाला कायम शांत ध्येयवादी ठरवत असते आणि जीवनाकडे चौफेर पद्धतीने बघायलाही शिकवते त्यामुळे आवर्जून या स्पर्धेत भाग घ्या तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा